कारण महेश शिंदे नसले की राहुल बर्गे आणि राहुल बर्गे नसले की महेश शिंदे, हे समीकरण आहे कोरेगाव तालुक्याचं. मनापासून स्वागत आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आपल्या लाडक्या भावाचं आगमन होत आहे. आदरणीय आया तालुक्याचे लोकप्रिय आमदार उपस्थित झाला, आपलं मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं. हे विकासाचं पर्व सांगताय, मी तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी आहे. फुलं टाकू नका. आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय. बाकीचे सगळे बसून घ्या. चला चला, आपल्या लाडक्या बहिणी आपल्या भावाचं औक्षण करतात, स्वागत करतात. चला पटकन पुढे बसून घ्या. संभाजी मारुणे आपणा सर्वांचं आपण स्टेजवरती आहे.
Thank you. चला, संतोषराव माने आपण सन्मानाला पुन्हा स्वागत आहे. आम्हाला सर्व पुढे सर, चला आता रस्ता पुढे चला. हा हलू गाडीवर महिलांना पुढे सरका, त्यांना पुढे यायला पाहिजे. चला, थोडं पुढे पुढे आमच्या विधानसभा संघाचे आपल्या सर्वांचं लोकप्रिय आमदार आदरणीय महेश शिंदे साहेबांचं आपण मनापासून स्वागत करतो. चला चला, महिला मंडळी बसून घ्या. चला साहेब या. आपणास विनंती.
भारत माता की जय, भवानी.
नामदार महेश शिंदे साहेबांचा.
युवराज दादा प्रेमात आला की कसं होतं मगाशी बघितलं ना, खांद्यावर उचलून आणलं त्यानं. गणपत मामा असलंच पीएम सगळ्यांवरती. आज जळगाव गावामध्ये आणि संपूर्ण कोरेगाव तालुक्याचा आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण. मला तोही दिवस आठवतोय ज्या दिवशी पहिल्यांदा आम्ही जळगावमध्ये आलो होतो. आमचे प्रमुख पाच सहा जण होते, संतोष आबा होता, युवराज होता, आमचे सगळे पार्टीचे एक पाच सहा प्रमुख होते.
आम्ही दोन ऑक्टोबरला मागच्या दोन ऑक्टोबर दोन हजार अठराला संपूर्ण तालुका झाडायचं ठरवलं. महात्मा गांधींच्या विचारांना आम्ही प्रेरित झालो आणि सगळीकडे स्वच्छता मोहीम चालू केली. स्वच्छता मोहीम चालू केली. आमचे काका आणि उद्धवराव दोघं समोर बसलेले आहेत. त्या जळगावमधनं आम्ही चालायला सुरुवात केली. सगळे लोक मला म्हणायचे, एकटे फिरते मागं पाचच आहे ती, या गावातनं त्या गावात जा, किनीत गेलं किनीतली पाच घ्यायची, भाडण्याकडे चालायला जायचं. अरे सगळी माणसं येड्यात काढले म्हणायची आहे ही काय आमदार होतंय वय. त्यांच्या लक्षातच आलं ना. कुस्ती करायची की आधी पहिली खाडाखाडी होती, कोणाच्या ज्या बोटात ताकद आहे ही बघायला लागतं पहिलं लक्षात. मातीचा कस काढायला लागतं, बघावं लागतं माती आहे का, आणि पवित्रा घ्यावा लागतो. इथल्या मातीतल्या सामान्य माणसांना घेऊन ती पवित्रा घ्यायला मी सुरुवात केली, ती लक्षात घ्या. प्रत्येक गावातला सामान्य तरुण त्या ठिकाणी बरोबर घेतला होता. प्रत्येक वक्त्याने सांगितलं, दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत या कोरेगाव मतदारसंघाचं जे राजकीय आणि सांस्कृतिक अधपतन झालं होतं ते आम्हाला बघवत नव्हतं. प्रत्येक गावामध्ये गुंडगिरी फुफावली होती आणि नानांनी सांगितलं विकास कामाचे बोर्डच लय मोठे होते आणि खच्चून नारळ फोडले जात होते. इलेक्शन आलं, खडी टाकायची, इलेक्शन झालं उचलून न्यायची, इलेक्शन आलं पाचशे पोरं नोकरी लावायची, इलेक्शन झालं घरला लावायची. आमच्या आयुष्यामध्ये एवढं निकृष्ट दर्जाचं राजकारण आम्ही कधी पाहिलं नव्हतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीनं दोन हजार एकोणीसला जो एल्गार पुकारला ते या जळगावच्या मातीतनं पुकारला होता आणि सगळ्यांच्या साक्षीनं सगळ्यांच्या साथीनं जे अधपतन या कोरेगाव तालुक्याचं झालं होतं ते अधपतन रोखण्यामध्ये आपण दोन हजार एकोणीसला यशस्वी झालो. तुमच्या सगळ्या साक्षीनं आज या ठिकाणी विधानसभा लढली.
आणि ज्या वेळेला आपण मताधिक्य घेतलं त्याला आपण जिंकलो म्हणून सांगितलं नव्हतं. आपण काय सांगितलं होतं? या निवडणुकीमध्ये मताधिक्य घेतलंय, जिंकलेलो नाही. कारण काय होतं? आम्ही सगळ्यांनी पाहिलं होतं, आमचा तरुण बेरोजगार आहे, महिलांची सुरक्षा नाहीये, आमच्या हक्काचं पाणी आमच्या नजरेसमोर बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जाताना आम्ही पाहत होतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या होत्या. आम्ही ज्या तालुक्यामध्ये पदयात्रा काढल्या त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक गावचं गटर कुठं आहे, रस्ता कुठं आहे, कुठला कार्यकर्ता कुठं राहतो, किती चिखलातनं जातो, कुणाची अवस्था काय आहे, या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण आणि परीक्षण आम्ही केलं होतं. हा कोरेगाव तालुका बांधायचा निर्णय झाला. व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांनी मला साथ दिली होती. आपल्या सगळ्यांना माहित आहे, पहिला काळ आपला कोरोनाचा होता, अत्यंत भयानक परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या साथीनं या कोरेगाव मतदारसंघामधल्या अठ्ठावीस हजार रुग्णांना आपण बरू शक बरं करू शकलो, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. स्वतःच्या खिशातले पैसे वापरले. मला तो दिवस आठवतोय, एक दिवस जळगावचे सगळे आले. आमच्या इथला एक युवक लंडनमध्ये शिकतो, तिथून त्याने आमच्या हॉस्पिटलला एक लाख रुपये पाठवले. म्हणजे या मातीतली मुलं किती चांगली आहेत तुम्ही बघता, सुसंस्कारित किती आहेत ते बघताय. या तालुक्यामध्ये रत्नांची खाण आहे, मुलांच्या मध्ये ताकद आहे, पण ते ओळखण्याची ताकद माझी आमदाराकडे नव्हती, म्हणून एवढं मोठं आपलं वाटोळं झालं होतं. आपण कामाला सुरुवात केली, आपल्याला फक्त बावीस महिने मिळाले, संपूर्ण नियोजन केलं. आज तुम्ही पहा, मरड्यापासून सुरुवात करा आणि अगदी दररोजपर्यंत जा, नाही तर चिलेवाडीपर्यंत जा. भाडळ्याचे भाऊ इथं आहेत, राजू आप्पा इथं आहेत, भाडळे गावामध्ये जा. पूर्वीचं भाडळे आणि आत्ताचं भाडळ्यात तुम्हाला फरक जाणवेल. पूर्ण ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु मन काही शांत बसत नव्हतं.
ज्या जिल्ह्यामध्ये देशातलं सगळ्यात जास्त पाणी आहे, ज्या जिल्ह्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त धरणं आहेत, त्या जिल्ह्यातला कोरेगाव तालुका, खटाव तालुका आणि माण तालुका या देशामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळी तालुके म्हणून गणला जातो आणि तो कलंक या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यावरती होता. हा कलंक मिटवण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं होतं, कामाला सुरुवात केली. आज आमच्यावरती बोलतायत, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, पन्नास पन्नास वेळा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, साहेब काय बाहेर येत नव्हते, एकाही आमदाराला भेटत नव्हते, अत्यंत भयानक स्थिती होती. एका बाजूला कोविड.